फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आम्ही आलो आहे नर्सरीमध्ये. ही नर्सरी आहे साडवलीच्या जरा पुढे. कोसुमला पण आम्हाला जायचं होतं, पण वाटेतच जाता जाता ही गौरव नर्सरी लागली, तर आम्ही आता तिकडे चाललो आहे बघायला. बघूया कोणती कोणती झाडं आहेत ती, त्याप्रमाणे घेऊ, ते तुम्हाला दाखवेनच. तशी भरपूर प्रकारची झाडं आहेत तिकडे, अगदी फळ झाडं तर सगळीच आहे, पेरू, रामफळ वगैरे. आणि आम्हाला घ्यायचं आहे रातांब्याची, अजून बघूया काजूची वगैरे घेऊ. जास्त नाही घेणार आहे कारण की आपल्या काही काजूची बाग वगैरे आहेच, पण थोडीफार आपल्या घराभोवती म्हणजे आपलं जिथे फार्म हाऊस आहे तिकडे लावायला घेऊया. तर बघू कशी काय आता कुठली कुठली मिळत आहेत ती. इकडे सगळी फुलझाडं आहेत. हा इकडे आहे चाफा. तर त्या काकी आपल्याला दाखवत आहेत रातांब्याची झाडं कशी आहेत.
एवढीच आहे. तिथे बांधला नाही, पण ही बघा, ही पण बांधला नाही, पण तिकडे बांधला नाही, वाढते. मी परवा तिकडे आणला नाही, तेव्हा काढला नाही.
एवढीच आहेत का? ही सगळी काळी मिरीची झाडं आहेत. बूस्ट काळी मिरी. हा तिकडे काळी मिरी आहे, म्हणजे ती वर नाही जात काय वेल, फक्त अशी झाडावरली नाही.
हम्म. नाही नाही, झाडावर येलो हा.
हा हा, तिथल्या तिथेच आहे अशी.
हम्म.
ही बघा, ही पण काळी मिरी आहे, बूस्ट काळी मिरी, पण ती अशी वेल नाही जात. आम्ही जरा गौरव नर्सरीच्या पुढे आलोय. खानविलकर ग्रीन ॲग्रोटेक नर्सरी म्हणून आहे. इकडे पण रातांब्याची झाडं नाही आहेत जी आपल्याला हवी आहेत, ती आहेत पण अशी एकदम छोटी छोटी आहेत, तर तेवढी छोटी आपल्याला नको आहेत. आता आपण पुढे जाऊया. आता कुठे आलोय आपण तरी? कोसुमला. मागे आहे बोर्ड.
तर आम्ही आत्ताच आलो आहोत आणि पाऊस खूपच पडतोय, कारण तिकडे वरून येताना बाव नदीला पण पाणी खूप होतं. पाऊस खूप असल्यामुळे आम्हाला कसं मोबाईल बाहेर काढता नाही आला. Pradnya गेट बंद करते, गेट लावून आले बघा.
पावसाने काय कहरच केलाय, पावसाने कहरच केलाय अगदी.
हा हो,
हे काय पूर्ण भिजायला झालं.
खूप खूपच पडतोय पाऊस. आणि आमची कोंबडी बघा,
अरे ही बाहेरच राहिली आज.
कोंबडी ही एकटीच बाहेर राहिली. आम्ही जाताना येत नव्हती आतमध्ये, आणि आता बघा कशी तिला गारटले.
बाहेर बिचारी कसली उगाच गेलो असं झालंय नर्सरीमध्ये. नंतर सांगते, आतमध्ये जाते आधी सर्व चेंज करते कारण पूर्ण
हो, आधी आम्ही चेंज करतो कारण मी रेनकोट घालून सुद्धा खूप भिजलोय.
आताच आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि उगाच असं वाटतं की नर्सरीमध्ये गेलो गेलो खरं, पण काही मनासारखं मिळालं नाही. घ्यायचं होतं आम्हाला रता रातांब्याची झाडं, पण ती पण ना एकदम छोटी छोटी होती, नुकतीच लावलेली वगैरे. तर ती आता कधी वाढणार, कधी रातांबे धरणार, म्हणून आम्ही काही घेतलंच नाही. आम्हाला जरा एक दोन वर्षाची हवी होती, म्हणजे अजून दोन वर्षांनी आपले रातांबे वगैरे लागले असते. पण ह्या पावसाने ना काय शूट पण नाही करायला भेटलं, नुसता एकदम जोर जोरात एवढा पाऊस पडतोय, एक एक थेंब असा पूर्ण चेहऱ्यावरती लागत होता ना, इतका झोंबत होता. आणि आणि आता घरी येऊन बघतोय, जेवलो वगैरे, जेवण काय करूनच गेलेली, आणि ते भाजीत सगळं पाणी पाणीच झालेलं आहे. आणि पाणी बघा सगळीकडे,
आमच्या जे बाजून गटार आहे ते पूर्ण ओव्हरफ्लो झालंय.
ती सारण ना.
हो.
आणि मी काय म्हणते, मग हे सगळं वाहून नाही जाणार?
नाही नाही नाही, वाहून कसं जाईल, म्हणून तर आपण ते सगळे वाफे उंचावर केलेत ना.
हा हा तेच ना, आज पावसाने जास्तच काय अतिच केलंय, नाही तर काय.
खूपच पडतोय पाऊस.
हे काय इकडून बघा. आणि मी आज आलं टाकलं होतं रुजत त्या ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये.
हम्म.
आता इकडून लांबून बघा हळद दिसायला लागली ना, म्हणजे हळदीची पानं.
हो.
आणि ही वाड्याची मागची साईड आहे जिथून गुरं आपली बाहेर जातात तिथे. पाठी एक सारण आहे, तर सारणीमधून बघा पाणी सगळं वाहून आतमध्ये येतंय. पर्यावरण पाणी भरपूर झालं असेल मग.
हो.
पण एवढं मी पहिल्यांदाच बघतेय.
काय खूप पाऊस खूप जोरात पडला.
गेल्या वर्षी तर काहीच नव्हता पाऊस, पण त्याच्या आदल्या वर्षी पण इतकं नव्हतं ना असं.
हम्म. हम्म.
आणि पाऊस सकाळपासून कुठे आत्ता चालू झालाय ह्या दोन तीन तासात.
हा,
आणि ना आज सकाळीच मी त्याच्यामध्ये आलं टाकलंय रोजच
त्याला काय नाही होत, त्यानं काय फरक नाही पडत.
ट्रे मध्ये, मग एवढं पाणी भरलंय सगळं
त्याला काय होतं ट्रेला, ट्रेच्या बाजून जाते म्हणजे ट्रेमध्ये थोडी जाते.
ट्रे मध्ये भरलंय.
भरलं त्याला काय होत नाही, ते खाली त्याला होल आहेत ना, ते नंतर जाणार निघून ते पाणी.
हा, आणि ते टॅमॅटो वगैरे नाही ना घसरून जाणार सगळं.
नाही नाही,
हे काय सगळं पाणी पाणी
जाम पाऊस पडतो, सगळीकडे पाणीच पाणी झालं.
पाणीच पाणी
तिकडून वरून पण पाणी बघ किती फोर्स येतं.
कुठून.
हो.
हम्म. आणि तिकडून आपण ते गटार केलेलं ना, म्हणजे असं सारण सारखं जायला, म्हणून ते त्याच्यातूनच जाते ना, आतमध्ये येत नाहीये पाणी.
हा हा, त्याच्यातून जातो तिकडे.
पाणी पाणी.
हे तिकडनं वरून पाणी येते बघा, म्हणून मी ह्या बाजून असा बांध केला जेणेकरून आपल्या भाजीमध्ये ते पाणी येणार नाही. पण ते भाजीमध्ये पण थोडं थोडं येते बघा इकडे पाणी. पाऊस हा दोन तीन तास कंटिन्यू पडतोय, त्याच्यामुळे एवढं पाणी येते. आणि इकडे आपल्या बाजूलाच पर्याय बघा रोडला, तर त्याच्या आता वरती पाणी यायला सुरुवात झाली, एकदम म्हणजे कट्टुकट झालाय. जो हॉस्पिटलचा आपला रोड आहे तिकडे पाणी बघा फुल झालं एकदम. अजून एक सर आली की पाणी ह्याच्या रोडच्या वरून झाले बघा. इकडे बघा अजून एक सर आली की ह्याच्या वरनं पाणी येईल पूर्ण. आणि इकडे बाजूला आपल्या आपलं जे वरचं घर आहे त्या बाजूलाच बघा हे गार्डन आहे, आजोबा उद्यान म्हणून. एकदम आपल्या जवळच आहे, अगदी घरातून चालत निघालो की दोन मिनिटावरती आहे बघा.
लहान मुलांसाठी वगैरे खेळायला चांगलं आहे. आणि पावसाचा जोर परत वाढलाय, आता पाणी पूर्ण मोरीच्या वरून जाईल, कारण आपला पण आता गायींचं दूध काढायचा टाइम झालाय, नाही तर मी तुम्हाला अजून परत दाखवलं असतं.
वगैरे उरकून आता आम्ही बसलेलो आहोत आणि पावसाने थोडी विश्रांती घेतली आहे. लाईट पण आत्ताच आली, कारण वारा आणि पाऊस दोन्ही होतं, त्यामुळे लाईट घालवली होती. आणि आत्ता घेतोय चहा. या तुम्ही पण चहा घ्यायला, कोरा चहा. आणि आज मी बनवणार आहे बोय मासा. साफ वगैरे करून ठेवलं आहे, मॅरिनेशन करून फक्त फ्राय करायचं आहे. आणि आत्ताच्या नाश्त्यासाठी बनवणार आहे मसाला इडली. ती माझ्याकडे शिल्लक राहिली होती वाफवलेली, तर आता परत इडली चटणी खायचं म्हटलं तर नको होतंय. आणि थोडंसंच, थोड्याशाच आहेत इडल्या, अशा जास्त नाही आहेत, मग त्या परत गरम करा, म्हणून मी मसाला इडलीच बनवते. तशी पण चालते, संपवायचीच आहे ना कशी पण, तर काहीतरी करून आपण खायचं, फुकट नाही घालवायची. तर ते बनवते, त्याच्यानंतर मग मासा फ्राय करेन, बोय मासा. इकडे मी आता मासा फ्राय करायला घेतला आहे, बोय मासा. आज पीठ रवा वगैरे काहीच नाही लावला आहे, फक्त जे मॅरिनेशन केलं होतं हळद, लाल तिखट, कोकम वगैरे, आणि त्याने तर अशीच फ्राय करते. पन्नास रुपयाचे सहा दिले तिने कोळणीने. जरा घेते फ्राय करून. तर आता वाजले नऊ, मच्छी वगैरे करून जरा निवांत बसले, पावसाने विश्रांती घेतली आणि सुयोग थोडे झोपलेत, मोबाईलमध्ये बघता बघता झोपून गेले, माऊ पण झोपले. तर आज नर्सरीत गेलो होतो, झाडं वगैरे बघायची होती, पण असं वाटतं की उगाच गेलो, कारण की पावसात भिजलो तर भिजलोच, वेळ पण गेला तेवढा, आणि दोन तीन नर्सरी फिरलो. पण रातांब्याची झाडं एकदम बारीक बारीक होती, तर ना आम्हाला ती नको होती, मला जरासं मोठं झाड हवं होतं. दिसायला पण चांगलं दिसतं आणि जास्त वर्ष वाट बघायला लागत नाही रतांबे धरायची. अगदीच लहान असेल तर मग ते कसं पावसामध्ये होत नाही, उन्हाळ्यामध्ये आपण पाणी वगैरे घालतो ना तेव्हा त्याची ग्रोथ चांगली होते, म्हणून नाही घेतली. आणि किंमत पण काय काय झाडांची ना भरपूर सांगतात नर्सरीमध्ये. बिनचिकाचा फणस होता पण तो आमच्याकडे आहे म्हणून नाही घेतला. एक काळी मिरी होती, बूस्ट हां बूस्ट काळी मिरी, तर ती वेल वरती जात नाही, अशी खालीच पसरते. तर ती सुयोग बोलले की तसलं काय नको, कारण की मग अडचण होते. तर अडचण वगैरे आम्हाला असं घराच्या समोर नको असते, म्हणून आम्ही ती नाही घेतली. आणि त्या नंतरच्या एक दोन नर्सरीमध्ये गेलो होतो. एका ठिकाणी रातांब्याची झाडं नव्हती, एका ठिकाणी होती, पण तीसुद्धा वाऱ्यामुळे अशी मोडलेली वगैरे अशी म्हणजे हे होती, एकदम फ्रेश अशी वाटत नव्हती, म्हणून मी घेतली नाही. आणि पावसामुळे ना शूट करायला अजिबातच मिळालं नाही, कारण मोबाईल पकडू, छत्री पकडू का काही समजत नव्हतं, वारा वगैरे सगळं येत होता, म्हणून मी शूट करून काही दाखवली नव्हती. आणि झाडं बघूनच ना थोडा मूड पण खराब झाला होता. म्हणजे विचार करून गेली होती की झाडं वगैरे घेईन व्यवस्थित, पण ते काही झालं नाही, फेरी फुकटच गेली. थोड्या वेळाने जेवू, ह्यांना पण उठवते जेवायला. आणि ना झोप येते पावसामध्ये भिजून भिजून पण ना डोकं एकदम असं जड झालं आहे. रेनकोट वगैरे किती पण घातलेलं असलं ना तरी भिजायला पूर्ण होतंच, कारण पाऊससुद्धा ना उलटा सुलटा होतात. आणि सगळीकडे हा पाऊस आहे काय मला माहिती नाही, पण कोकणात तरी खूप आहे. पाऊस जास्त असताना कुठेही बाहेर फिरायला जाऊ नका, घरातच राहा, आपापली काळजी घ्या, कारण आता आपण एक एक न्यूज बघतोच आहोत. आम्हीसुद्धा देवरुखला जाताना पाऊस नव्हताच, असता तर आम्ही गेलो नसतो, कारण की एवढ्या पावसात जाणं बाईकवरून शक्य नाही आहे. पण तिथे गेल्यानंतर पाऊस जास्त सुरू झाला आणि आम्ही कधी एकदाचं घरी येतोय असं आम्हाला वाटत होतं. तर तुम्हीसुद्धा जास्त पाऊस असेल तर तिकडे बाहेर कुठे फिरायला जाऊ नका, आधी पावसाचा अंदाज घ्या मगच जा. शक्यतो जवळजवळची ठिकाणं फिरा, कारण फिरायला पावसामध्ये प्रत्येकाला आवडतंच. अगदी लांब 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 जाण्याची काही गरज नाही आहे. तर चला व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, good night, take care.